मराठी बोललंच नाही, मराठी जर नाहीशी झाली, कोणी आत्ता बोललंच नाही, तर येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीला आपण काय पुरावे देणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले? हा वाद मुळात हिंदी वर्सेस मराठी हा नाही आहे. हा वाद मुळात मराठी माणसाचा मराठीसाठी आहे. हिंदी लोकांबद्दल कधीही द्वेष नव्हता आणि नसणार आहे. तुम्ही काय आम्हाला काय तुमच्यामुळे आम्हाला काय तोटा होतोय असातला भाग नाहीये. मराठी का बोलावी? आजही रामायण आणि महाभारताबद्दल प्रश्न उपस्थित केले जातात की रामायण आणि महाभारत हे होतं की नाही. खूप लोक करतात. ते खरं असूनही आज प्रश्न पडतात की खरंच होतं की नाही. हाच प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पडू नये, त्याच्यासाठी मराठी लोक मराठी बोलण्याचा आग्रह करतात. जर फ्युचरमध्ये येणाऱ्या काळामध्ये मराठी बोललंच नाही, मराठी जर नाहीशी झाली, कोणी आत्ता बोललंच नाही, तर येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीला आपण काय पुरावे देणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले? कसले पुरावे देणार आहे? येणारी पिढी प्रश्न उपस्थित करणार की छत्रपती शिवाजी महाराज हे होते की नाही, मराठीच नाही तर महाराज होते की नाही, हा प्रश्न पडणार ना. सर्वात मेन कारण मराठी माणसाचं हेच आहे. हिंदी लोकांबद्दल कधीही द्वेष नव्हता आणि नसणार आहे. तुम्ही काय आम्हाला काय तुमच्यामुळे आम्हाला काय तोटा होतोय असातला भाग नाही आहे. पण मराठी ही बोलली पाहिजे आणि तुम्हाला बोलता आली पाहिजे, शिकली पाहिजे. आज आम्ही बाहेर राज्यात गेलो तर आम्ही हिंदी बोलतो. महाराष्ट्रात राहून आम्हाला हिंदी येते, तर तुम्हाला महाराष्ट्रात राहून मराठी का नाही येत? यायला पाहिजे. हा वाद मुळात हिंदी वर्सेस मराठी हा नाही आहे. हा वाद मुळात मराठी माणसाचा मराठीसाठी आहे, हे ध्यानात घ्या. मेन कारण मराठी बोलण्यामागचं किंवा मराठी तुमच्याकडून बोलून घेण्यामागचं कारण एकच आहे की आमची मराठी, आमची मातृभाषा नाहीशी झाली नाही पाहिजे, एवढंच कारण आहे.